नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समोर एक शासन पूरक पत्र आहे. सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की महाराष्ट्रात आता प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू आहे. गेल्या 26 जून 2023 पासून ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी अंतिम तारीख होती ती 15 जुलै 2024 होती, पण शासनानं शेतकऱ्यांच्या अडचणी विचारात घेऊन या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जे आहे तो वाढवलेला आहे आणि आता तारीख जी आहे ती 31 जुलै 2024 आहे. तर मित्रांनो, आपल्याला आणखी 15 दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी व्हावं. सर्वांना माहित आहे की फक्त 1 रुपयाच्या प्रीमियममध्ये आपण आपल्या शेतातील पिकाचा विमा उतरवू शकतो. तर मित्रांनो, यासाठी लागणारे कागदपत्र आहेत बघा, शेतीचा सातबारा 8, शेतकऱ्याचा बँक पासबुक, आधार कार्ड आणि या ठिकाणी तुम्हाला एक स्वयंघोषित पेरेपत्रक द्यावं लागत असतं. तुम्ही शेतात कुठल्या प्रकारचे पीक पेरलेलं आहे त्याचं डिटेल तुम्हाला द्यावं लागत असतं. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत आणि सर्वांनी शेवटच्या तारखेची वाट न बघता लवकरात लवकर आपले ऑनलाईन अर्ज आहे ते सादर करावे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.